भक्तांच्या प्रार्थनेमुळे भगवान येतात. आणि भारतीय स्त्रीमध्ये एवढं सामर्थ्य आहे. कोणत्या स्त्रीमध्ये? भारतीय स्त्रीमध्ये. स्त्रिया अनेक जगामध्ये अनेक स्त्री आहेत महाराज. स्त्री नाही असा जग जगात एकही देश नसेल, पण भारतासारखा देश हा एवढा चांगला कोणता देश नाही महाराज. बाकीच्या देशामध्ये नद्या मोठाल्या असतील हा, पण ते तीर्थ नाही, त्या नदीमध्ये स्नान केलं जात नाही. मग आपल्या हिंदुस्थानामध्ये कितीतरी नद्या आहेत महाराज. गंगा, यमुना, सिंधू, कावेरी, किती नद्या आहेत, कितीतरी नद्या आहेत महाराज. त्या नदीमध्ये आपण पाणी कसं आहे हा विचार नाही करत, तिथं जाऊन बुडी मारायची आणि पवित्र व्हायचं. आपल्या देशापेक्षा श्रीमंतीच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक देश पुढे असतील. गाडी, बंगला सगळ्याच बाबतीमध्ये व्यवस्थेमध्ये पुढे असतील, पण भारतामधले त्या ठिकाणी अवस्था पाहावी बरं का. भारतामध्ये काय आहे? अवस्था आहे.
ये धरती जहां ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम.
क्या बात.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
वो भारत देश है मेरा,
जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता तेरा, वो भारत देश है मेरा,
वो भारत देश है मेरा. हरि बोल. टाळी वाजवा, टाळी. हा क्या बात. एक टाळी, एक टाळी.
ये धरती जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरि ओम हरि ओम.
हरि ओम, हरि ओम.
जहाँ पर बालक एक मोहन है और राधा एक एक वाला राधा एक वाला, सूरज सबसे पहले आकर प्राण अपना देगा.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा,
भारत देश
है मेरा, ओ भारत देश है
भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, भारत देश है।
भारत माता की.
माता की जय.
अनेक गोष्टीमध्ये जगातले अनेक देश पुढे असतील, पण भारतासारखी संस्कृती कोणत्या देशात नाही. भारतासारखं तत्वज्ञान हा इतर देशामध्ये तुम्हाला पाहायला मिळत नाही. भारतीय स्त्रीमध्ये एवढं सामर्थ्य आहे महाराज. हा मी सांगितलं, स्त्रिया तर दुसऱ्या देशामध्ये, पण एवढी तपश्चर्या दुसऱ्या देशातल्या स्त्रियांची नाही. हा देवाला सुद्धा खाली आणण्याचं सामर्थ्य कुणामध्ये असेल तर ते माता भगिनी मंडळीमध्ये आहे. देवाला सुद्धा एवढंच नाही, देवाला रडायला लावलं, किती सामर्थ्य आहे महाराज स्त्रीमध्ये. सगळ्यांना माहिती आहे, लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती माता या तिघी जणींनी आपल्या मालकाला सांगितलं, हे बघा कोण मृत्यू लोकांमध्ये ती अनुसया आहे म्हणे, आम्ही तिचं ऐकलंय आणि लई श्रेष्ठ आहे म्हणते, तुम्ही काय करा, जा आणि तिचं पातिव्रत्य नष्ट करा. कोण सांगतोय? सगळ्या मोठ्या पदावर आहेत बरं की. लक्ष्मी काय साधे नाही, सरस्वती ती पार्वती माता काय साध आहे का? पण द्वेष बघा तुम्ही, जा आणि त्यांचं सत्व हरण करा. आता देव जरी असले पण त्यांना सुद्धा ऐकावं लागतच. हा वाडगावचे तर काय नवले ऐक नाही, सत्व हरण करा. आणि महाराज तिन्ही देव आता हरी इच्छा आले महाराज, ते अनुसया मातेच्या द्वारावरती आले. हे आई भिक्षा वाढा. काही भिक्षा घेऊन आल्या त्या अनुसया माता. अशी नाही म्हटले, आम्हाला नग्न होऊन भिक्षा वाढा. बघा महाराज, त्या सुद्धा सामान्य नव्हत्या.
आतमध्ये गेल्या, आपल्या पतीचा नमस पतीला नमस्कार केला, पतीचे चरण धुतले. चरणाचं जे तीर्थ होतं, पाणी होतं, चरण धुतलेलं पाणी, त्या ब्रह्मा विष्णू महेश रूप बदलून आले होते, त्यांच्या अंगावर ते पाणी टाकलं. काय झालं त्यांचं? एवढे एवढे लेकरं झाले, ती लहान लहान लेकरं झाले. आणि मग त्यांनी जी इच्छा केली होती, मग त्यांना स्तनपान दिलं. आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, एक महिना झाला, आपले मालक जे गेले तर माग आले आलेच नाहीत. नारदाला चौकशी केली, का हो म्हटले आमचे मालक दिसले का? नाही म्हणे, मला काही दिसले नाही. मग कुठे गेले होते? असं असं फार म्हटले, मग दिसले बरं का मला तिथं तीन तीन असे तीन लेकर दिसले म्हणे मला लहान लहान. मग कधी येतील ते? म्हटलं आता कधी येतील मला काय माहिती, तू मला त्यांना आणावं जावं लागेल तेव्हा येतील ना ते. ते काय आपोआप थोडीच येणार आहेत, ते येण्याच्या स्थितीत राहिलेले नाहीत. महाराज त्या तिघी जणी त्या ठिकाणी अनुसया मातेच्या द्वारावरती आल्यात. अनुसया मातेची प्रार्थना केली, विनंती केली, अनुसया मातेच्या पाया पडल्या त्या तिघी जणी, आमचे मालक आम्हाला परत करा. अनुसया म्हणले, अनुसया अनुसया माता म्हणतात तुमचे मालक कोण आहेत? हे तिघ जण. घ्या म्हणे मग तुमचे मालक कोणते तर ओळखून, कोणते तर घ्या ओळखून. महाराजांना ओळखता सुद्धा येईना. आणि मग त्या अनुसया मातेने कृपा केली, त्यांचे पती त्यांना परत दिले. किती सामर्थ्य आहे महाराज भारतीय स्त्रीमध्ये. जे करायचं म्हटलं ती स्वतःच्या तपश्चर्याच्या बळाने ती करू शकते. भारत देशामध्ये बघा आजही पती पत्नी लग्न झाल्यानंतर किती वर्ष एकत्र राहते तुमच्या भागात? मरेपर्यंत. हा आपली भारतीय संस्कृती आहे महाराज, मरेपर्यंत. पण दुसऱ्या देशामध्ये आता आपल्याला माहित नसेल, दुसऱ्या देशामध्ये वर्ष दोन वर्ष लय झाले.